नमस्कार, आज आपण घरच्या घरी हुरडा पार्टी करणार आहोत. तर येथे अर्धा किलो कवळा ज्वारीचा हुरडा घेतलेला आहे. कामाच्या व्यापामुळे बऱ्याच जणांना बाहेर जाणं शक्य होत नाही हुरडा पार्टीसाठी, तर आज आपण घरच्या घरी हुरडा पार्टी करूयात आणि हुरड्यासोबत लागणारी चटणी पण आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर अशा पद्धतीचा हुरडा तुम्हाला मार्केटमध्ये सहज मिळून जाईल. सगळ्यात आधी आपल्याला हुरडा कढईमध्ये भाजून घ्यायचा आहे. तर येथे जाडबुडाची कढई घेतली, थोडीशी गरम करून घ्यायची आणि बारीक गॅसवर आपल्याला हुरडा भाजून घ्यायचा आहे. तर इथे अर्धा किलो हुरडा आपण घेतलेला आहे, तो आपल्याला असं सतत हलवत हलवत बारीक गॅसवर व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. एक पाच मिनिटात हुरडा चांगला भाजून होतो. थोड्या वेळातच असं चटचट आवाज येऊ लागतो आणि मोठ्या गॅसवर जर भाजला तर तो करपू शकतो, त्यामुळे अगदी बारीक गॅसवरच आपल्याला हुरडा भाजून घ्यायचा आहे. हुरडा भाजताना त्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. तर येथे एक चमचा भरून मी तेल घातलेलं आहे. तेल जर तुम्ही नाही टाकलं तरीही चालू शकतं, पण तेल टाकलं तर चांगला भाजला जातो आणि आपण जे काही मसाले टाकणार आहोत ते त्याला व्यवस्थित लागले जातात. चवीनुसार मीठ घालून घेतलं. आता आपल्याला त्यामध्ये चवीनुसार लाल तिखटही घालून घ्यायचं आहे. तुम्ही लहान मुलांना जर देणार असाल तर यामध्ये तिखट नाही वापरलं, नंतर घातलं वरतून तरीही चालू शकतं. तर आपण हुरडा भाजतानाच घातलेला आहे. तेल टाकल्यामुळे तिखट मीठ याला व्यवस्थित लागलं जातं, त्यामुळे आपण इथे तेलाचा वापर केलेला आहे. आता त्यामध्ये मी दोन ते तीन चमचे तीळ घालून घेत आहे. तिळामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं आणि तिळामध्ये जे तेल असतं ते आपल्याला हिवाळ्यामध्ये खूपच उपयोगी असतं, त्वचेसाठी खूपच आपल्याला त्याचा फायदा होतो, त्यामुळे तिळाचं सेवन अवश्य करायचं. हुरड्यामध्ये अशा पद्धतीने तीळ घातले की खूप छान लागतो हुरडा खायला. आपण हा हुरडा आता ताटामध्ये काढून घेतलेला आहे. व्हिडिओच्या शेवटी आपण एक चटणी पण पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कृपया स्किप करू नका. तर इथे आपण हुरडा काढून घेतला. आता यामध्ये आपल्याला अर्ध लिंबू पिळून घ्यायचा आहे. लिंबामुळे ह्या हुरड्याची चव अप्रतिम लागते. अशा पद्धतीने हुरडा तुम्ही नक्की करून पहा. चला तर आता आपण चटणीची Recipe पाहूया. खूप छान ही चटणी झटपट तयार होते. तर चटणी बनवण्यासाठी मी येथे दुसऱ्या कढईमध्ये एक वाटी खोबरं घेतलेलं आहे. खोबऱ्याचा किस करून घेतलेला आहे. तर खोबऱ्याचा किस आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे. मोठ्या गॅसवर भाजला तर तो काळसर होऊ शकतो, त्यामुळे बारीक गॅसवरच आपल्याला हा खोबऱ्याचा किस भाजून घ्यायचा आहे. सतत हलवत राहावं लागतं, नाहीतर तो काळपट होऊ शकतो. तर येथे खोबऱ्याचा किस भाजून झाला की आपण ताटामध्ये काढून घेणार आहोत. आता आपल्याला त्याच कढईमध्ये थोडेसे तीळ पण भाजून घ्यायचे आहेत. तर जेवढा आपण खोबऱ्याचा किस घेतला होता तेवढेच येथे तीळ घेतलेले आहेत. तीळ आणि खोबरं खाल्लेलं हिवाळ्यामध्ये खूपच चांगलं असतं, त्यामुळे आपण येथे तीळ आणि खोबऱ्याची चटणी करणार आहोत. शेंगदाण्याचा वापर आपण कमीच करणार आहोत. बरेच जण शेंगदाण्याच्या चटणीसोबत हा हुरडा खातात. शेंगदाण्याच्या अतिवापराने कोलेस्ट्रॉल पण वाढतं. हिवाळ्यामध्ये तीळ आणि खोबरं खाणं आपल्या शरीरास खूपच फायदेशीर असतं.
आपण येथे शेंगदाण्याचा वापर खूपच थोडा केलेला आहे. थोडेसे शेंगदाणे घेतले आणि मंद आचेवर आपल्याला शेंगदाणे सतत हलवत भाजून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर थोडेसे जास्त हवे असतील तर तुम्ही जास्तही वापरू शकता. आता शेंगदाणे भाजून झाले की ते पण आपण काढून घेणार आहोत. तीळ, खोबरं आणि शेंगदाणे आपण भाजून घेतले. आता हे थोडंसं थंड होऊ द्यायचं पाच मिनटं. आता हे थंड झालेलं आहे. आपण हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊयात. अतिशय झटपट आणि चविष्ट अशी ही चटणी तयार होते. हुरड्यासोबतच काय, तुम्ही नेहमीच्या रोजच्या जेवणामध्ये पण ही चटणी तयार करू शकता. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं, चवीनुसार लाल तिखट घालायचं, थोडंसं काळं तिखट पण मी येथे घातलेलं आहे. तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरीही चालू शकतं, फक्त लाल तिखटाची तुम्ही बनवू शकता. एक चमचा जिरे घालून घ्यायचे. जिरे पण पचनासाठी खूप चांगले असतात आणि जिऱ्यामुळे चव पण खूप छान लागते ह्या चटणीची. आता आपल्याला त्यामध्ये थोडासा हिंग पण घालून घ्यायचा आहे आणि लसणाच्या काही पाकळ्या घालून घेतल्या. हिंग आणि लसणामुळे पण चव खूप छान लागते. आता हे सर्व साहित्य आपण बारीक करून घेऊयात मिक्सरमध्ये. अशी ही मस्त झटपट आपली खोबरं आणि तिळाची चटणी तयार झालेली आहे. तुम्हाला हवं तर शेंगदाण्याचा वापर तुम्ही जास्त करू शकता, पण शेंगदाण्याच्या चटणीपेक्षा अशी ही तीळ आणि खोबऱ्याची चटणी हुरड्यासोबत खायला खूप छान लागते. चला तर हुरडा आपण पटकन सर्व करूयात. तर हुरडा आपला थोडासा गरमच आहे. अगदी दोन मिनिटात आपण ही चटणी करून घेतली. आपली चटणी आणि गुळाचे थोडेसे खडे मी सर्व केलेले आहे. खूप छान चवीला हा हुरडा झालेला आहे आणि चटणी पण अप्रतिम झालेली आहे. तर तुम्ही पण घरच्या घरी अशी हुरडा पार्टी नक्की करा. थोडासा हुरडा खायचा, त्यासोबत चटणी आणि गूळ खायचा, खूप छान लागतो हा हुरडा. तर तुम्ही पण या पद्धतीने घरच्या घरी हुरडा पार्टी नक्की करून पहा. आजची ही Recipe तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.